माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अक्कलकोट येथे कर्नाटक परिवहन महामंडळाची बस व रिक्षाची समोरासमोर धडक झाली असून या अपघातात जिल्हा हिंगोली येथील दोन महिला जागीच ठार झाल्या. तर करकंब तालुका पंढरपूर येथे मुक्कामी असणाऱ्या संत गजानन महाराज पालखीचे दर्शन घेऊन परत जात असताना या झालेल्या अपघातात जवळी तालुका पंढरपूर येथील दोन महिला भाविकांचा जागीच मृत्यू झाला. बुधवारी रात्री साडेनऊच्या सुमारास झालेल्या अपघातात रुक्मिणीबाई विठ्ठलराव ढोरे वय वर्ष बावन्न राहणार बाबुळगाव तालुका वसमत, कुसुम विठ्ठल जाधव वय वर्ष बावन्न राहणार वसमत यांचा जागीच मृत्यू झाला. तर लक्ष्मीबाई ज्ञानेश्वर ढोरे वर्षे चाळीस राहणार बाबुळगाव, सुलोचना रमेश कळसकर वय वर्ष एकोणसाठ राहणार बुधवारपेठ वसमत, लक्ष्मीबाई सुदाम पांचाळ वय वर्ष त्रेपन्न या तिघी जखमी झाल्या आहेत. जखमींना कलबुर्गी येथील शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.